हो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
हो सर, सध्या परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये कशी राहील? शेतकरी बांधवांचे कॉल्स येत आहे की थंडीचं प्रमाण कसं राहणार आहे, त्याबद्दल काय माहिती द्याल?
आज आहे 26 डिसेंबर 2025.
हं.
शेतकऱ्याला सांग का आणखीन 30 तारखेपर्यंत, म्हणजे 30 तारखेपर्यंत थंडी राहणार आहे.
हं, हं.
दिवसा वारं सुटल आणि त्याच्यानंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मात्र राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. मग थंडी कमी होईल,
हो हो.
थोडी कमी होईल, पण एवढा म्हणजे 30 डिसेंबर मात्र तीव्र थंडीचीच लाट राहणार आहे.
हं, हं. 30 डिसेंबरपर्यंत.
आणि त्याच्यानंतर काय होईल आता 27 हो 29-30 तारखेला अशा आता उद्यापासून पण देखील वावटोल दिसतील बघा, असे गोल वारे फिरतात ना ते, तर ते जातील बघा, दिवसा जातील.
हो हो. हो, वावटळ.
मग ते गेल्याच्या नंतर मग निसर्ग म्हणतंय की आता आभाळ निघणार आहे आणि राज्यात कुठंतरी पावसाचं वातावरण तयार होणार असं निसर्ग सांगते.
हो हो.
मग तसं जर झालं तर तरी सांगतो मी काय होईल.
हो हो. हं, हं.
इकडं मध्य प्रदेश आहे ना, इकडं मध्य प्रदेश बेतूल, नागपूर, तिकडं वर्ध्याच्या पलीकडं म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या पलीकडं, तिकडं काय होईल जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पाऊस सुरुवात होईल, थोडा गारपीट तिकडं होईल.
हो हो हो. हो हो. हो हो.
आणि तिकडं पाऊस पडल्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये मात्र 8 तास म्हणजे 8 दिवस चांगलं आभाळ राहील
हो हो हो. म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये.
पहिल्या आठवड्यात.
हो, पहिल्या आठवड्यात.
पाऊस नाही ना आपल्या इकडं, फक्त तिकडं कुठं राहील म्हणजे बेतूलमध्ये, मध्य प्रदेश आपलं ते अमरावती, वर्धा, मोर्शी तालुका आहे ना तिकडं, त्या पट्ट्यात तिकडल्या, म्हणजे मध्य प्रदेश करतात.
हो हो. हो हो. हो हो.
हा
हो हो. म्हणजे आपल्याकडे फक्त पावसाचं वातावरण राहणार, आभाळ येईल.
नाही ना, आभाळ राहील. मग वाटेल की आता पाऊसच येतो का काय, पण ते येणं बी चांगलं आहे, कारण की नेमकं आता हरभऱ्याला काही दिवस 40 दिवस झाले, कोणत्याला 45 दिवस झालेले आहेत.
हो.
तर हरभऱ्याला जर फुलं लागायची असेल तर आभाळ पाहिजे, आणि इतके दिवस आभाळ नसल्यामुळे सगळं थांबलेल्या गोष्टी.
हो, बरोबर. हो. हो.
वेलवर्गीय पीक ज्यांना टरबूज खरबूज लावायचे त्याला ना आभाळ पाहिजे, ऊस वगैरे आभाळ पाहिजे.
हं.
तर मग शेवटी आभाळ आता आपण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात येणार आहे.
हो हो, नक्कीच. सर तसं
म्हणजे वेलवर्गीयासाठी आनंदाची बातमी, फुलवर्गीयासाठी तुरीवाल्यासाठी आनंदाची बातमी.
हो.
ज्या तुरीला फुलं उमगणं तर मग काय होतं, आभाळ आल्याच्या नंतर लगेच फुलं, फुलाचं रूपांतर शेंगात घाट्यात होते.
हो हो. हो, बरोबर. हो. सर, तसं तर तुम्ही 2026चा अंदाज आपल्याला दिलेला आहे, परंतु आपल्या चॅनलवरती दररोज नवीन सबस्क्रायबर जोडले जातात, त्यांना तुम्ही काय अंदाज द्याल की 2026 मध्ये एकंदरीत पावसाचं वातावरण कसं राहील?
2026चा शेतकऱ्याला सांगा की सरासरी इतका पाऊस पडणार आहे.
हो हो.
तर उदाहरणार्थ सांगतो, आमचा परभणी जिल्हा आहे.
हो.
परभणी जिल्ह्यात दरवर्षी 750, 600 ते 700 मिलीमीटर पाऊस पडतोय, तर मग तितकाच पडणार.
हो, बरोबर.
पण 2000 गेल्या वर्षी काय झालं, यावर्षी 2025ला 1300 मिलीमीटर पाऊस पडला, म्हणजे दुप्पटच पाऊस पडला, म्हणजे 2 पावसाळ्याचा पाऊस पडला.
हं, हं. हो.
तितका पाऊस पडणार नाही, पण जितका पाऊस काळ कमी होईल तितके पिकं चांगलं येणार. मग पुढच्या वर्षी कापसाचं पीक चांगलं येईल, सोयाबीन चांगलं येईल, तूर चांगली येईल, सगळे पिकं चांगले येतील.
हो हो. हो.
जास्त पाऊस असला की नुकसान होतं जास्त.
हो, बरोबर.
आणि एक उदाहरण एक म्हणून तुम्हाला एक माहीत असं सांगतो, वाटल्यास कोणी शेतकरी जर हे ऐकत असेल तर त्यांना म्हणा तुम्ही ऑब्झर्व करा, जिथं जिथं लिंबाचे झाड आहेत तिथे शेंडे वरती करपायलेत बघा.
हो हो. हो. लिंबाच्या झाडाची.
लिंबाचे शेंडे वरती करपले की समजायचं त्याच्या पुढच्या वर्षी पाऊस कमी पडतो.
हो.
आता करपलेत बघा बऱ्याच ठिकाणी, हे निसर्ग सांगतोय.
हो हो हो.
आणि आणखीन एक सांगतो, रामफळाचं झाड आहे बघा, वाटल्यास तुम्ही ऑब्झर्व करा.
हं, हं. हं. हो हो.
रामफळाच्या झाडाला आता ह्या समजा रामफळं लागले खूप
हं. हो हो.
तर लागले दादा, मी खूप ठिकाणी बघितलं जिथं जिथं जास्त लागते ना तिथं पाऊस कमी पडणार, आणि ज्या भागात नाही लागले तिथं थोडं जास्त पडेल.
हो. हं, हं, हं.
म्हणजे हे अंदाज कोण रामफळाचं झाड देत आहे, म्हणजे त्यानं देखील अंदाज दिलाय समजा रामफळाच्या झाडांनी.
हो, बरोबर. म्हणजे
आणि आणखीन एक सांगतो की 2026ला म्हणजे पाऊस कमी असल्यामुळे पिकं चांगले येणार आहेत ना, तर मग पिकं चांगलं येणार एक झाड अंदाज सांगतोय.
हो. हं. हो हो.
मग त्या झाडाचं नाव सांगतो की चिंचाचं झाड.
हां.
तुम्ही ऑब्झर्व करा, ज्या ज्या भागात चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागल्या त्या झाडात शेतकरी मालामाल होणार, तिथं म्हणजे खूप पीक येणार, असा अंदाज ते चिंचाचं झाड सांगायले.
हां, हां. हो.
तर योगायोगानं सगळीकडे चिंचाच्या झाडाला चिंचा खूपच लागल्या.
हो, हो.
इकडं नगर जिल्ह्यात काही जिल्ह्यात तर खूपच आहेत. मी काल बघितले तर झाडं अक्षरशः वाकून गेले चिंचाची. मग ह्या अंदाज कोणी दिला?
हो, हो.
चिंचाच्या झाडानं. आणि आणखीन एक सांगतो की गावरान आंबा बरं का, हे सरकारी नाही, गावरान आंब्या झाडाला गेल्या वर्षी आंबे नव्हते लागले, तर यावर्षी बघा तुम्ही गावरान आंब्याच्या झाडाला फुलवारा लागेल, आणि फुलवारा लागल्याच्या नंतर ते टिकल.
हो. हं. हो, हो. गावरान. हो. हो. हं.
गावरान आंबा टिकला पिकला की समजायचं पाऊस कमी पडतो, दुष्काळ पडतो, असा अंदाज ते गावरान आंबा देतो.
हं.
म्हणजे हे निसर्ग सांगतंय.
हो.
हे झालं आपल्या इकडली परिस्थिती.
हो, हो.
एक योगायोगाने समजा तुम्ही तिकडं जर आदिवासी पट्ट्यातले शेतकरी पाऊस कसा ओळखीचे तुम्हाला एक सांगतो.
हं. हो.
आदिवासी म्हणजे नंदुरबार तिकडं खाली मध्य प्रदेशच्या बॉर्डर, गुजरातच्या बॉर्डर तिकडे जे आहेत ना आदिवासी काही समाज, मधमाशाच्या पोळ्या असतात ना, मधमाशाच्या पोळ्याने घरटे समजा त्यांच्या पोळ्या जर उंच केल्या की समजायचं पाऊस कमी, आणि पोळ्या समजा खाली केल्या अंतरावर अडचणीत केल्या की समजायचं पाऊस जास्त, असं त्याच्यावरून करतंय.
हं. हो, हो. हो, हो. हो. हं, हं.
त्याच्यानंतर पळसाचं झाड असतं ना,
हो, पळस.
पळसाची साल जर समजा वाढली, समजा पळसाचं झाड खवले खवले आले की त्याच्या पावसाचा अंदाज करतोय.
हं.
म्हणजे हे पूर्वी. आणि आणखीन एक माहीत असं सांगतो, आदिवासी समाजाकडे पूर्वी काही असे घड्याळ नव्हती, काहीच नव्हती.
हो, बरोबर.
तर मग ते काय करायचे, ते मी गेलतो तर अभ्यास करण्यासाठी, तर त्यांनी मला एक काय सांगितलं, त्या झाडाचे नाव त्यांना लक्षात नाही आलं, पण त्यांनी मला म्हणले हे झाड आहे.
हं. हं.
तर मग दिवसभर आम्ही कामं करायला लागले की आम्ही त्या झाडावर लक्ष ठेवतो. 4 वाजले समजा, आता सध्या घड्याळ 4 वाजले की ते काय होते, ते झाडाचे पान आहेत ना असे थोडे थोडे जवळ येतात.
हां, हं. हो.
मग आम्ही समजतो आता अंधार पडणार 1-1.5 तासानं, त्याच्यावरून करतोय.
हो, हो. हं, हं.
म्हणजे हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगायला असो.
हो, हो, बरोबर. निसर्ग आपल्याला खूप काही अनुभव देत असतो, परंतु आपल्या शेतकऱ्यांना त्यांचा
तुम्हाला सांगा, माझे नंदुरबारला आमची कॉन्फरन्स झाली होती, जर्मनीचे तज्ज्ञ.
हो, हो.
तर त्या दिवशी कॉन्फरन्स झाली म्हणजे तर त्यांचं म्हणणं आलं की तुम्ही अंदाज हे निसर्गाहून देतात, मी नको देतो.
हां, हं.
तर मग आमच्या इकडे सॅटेलाईट होतं, तर मग हे कसं शक्य?
हं, हं.
तर मग आमच्या त्या कॉन्फरन्समध्ये सगळं मी सांगितलं त्यांना, त्या मीटिंगमध्ये सगळं.
हो, हो, बरोबर.
हा,
हो, हो. सर मग आता तसं तर मार्चमध्ये गारपिटीची शक्यता असते, आपण दरवर्षी बघतो. मग या वर्षी म्हणजे
ते तर मी तर म्हणलं ना, लिहून ठेवा म्हणलं ना, दरवर्षी 22 फेब्रुवारीच्या 10 मार्च त्या 20 दिवसामध्ये गारपीट होते, लिहून ठेवायचं.
हो, हो.
महाराष्ट्रात एका भागात होतेच.
हो, हो. म्हणजे कोणत्या तरी एका भागामध्ये होणारच.
हो ना, दरवेळेस काय करते गारपीट भाग बदलते.
हो, हो, बरोबर.
समजा गेल्या वर्षी परभणी जिल्हा झाले तर यावेळेस दुसरा जिल्हा पकडते, पुन्हा पुढच्या वेळेस तिसरा जिल्हा, असं.
हो. हो, म्हणजे भाग बदलून दरवर्षी त्या पिरियडमध्ये गारपीट होतच असते तर. हो. सर आता तसं जर तुम्ही सांगितलेलं आहे की 2026 मध्ये सरासरी एवढा पाऊस पडेल. परंतु आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांमध्ये असा संभ्रम झालेला आहे की सरासरी पाऊस काही शेतकऱ्यांना तो समजत नाहीये.
हो,
मग काही शेतकरी असं पण म्हणतात, कारण आम्हाला कॉल येतात, मेसेज पण येतात, त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की 2026 ला दुष्काळ पडणार आहे का? मग यामध्ये किती तथ्य आहे?
दुष्काळ नाही पडणार, उलट दुष्काळ नाही पडणार.
हो.
पाऊस म्हणजे समजा पिकाला लागेल तसा पडणार, पिकं जमणार.
हो.
आणि फक्त काय होणार म्हणजे सप्टेंबरमध्ये परतीचा पाऊस मध्ये काय होणार, मग नगर जिल्ह्याला एक जास्त पडणार, मग मागून मागून जिथे नाही पडला मग त्याची सरासरी लेवल परतीचा पाऊस करून टाकणार.
हं. हो. हो, हो. हो. हं, हं, हं. म्हणजे एकंदरीत दुष्काळ नाहीये, सरासरी एवढा पाऊस आहे.
नाही, दुष्काळ नाही, पाऊस कमी पड, पण दरवर्षी जसा पडतो पिकं चांगले झोपणार.
हो.
काय होतंय सरासरी इतकं म्हणजे काय होतं, एका महिन्यात 15-20 दिवसाची थोडी उघाड देते, म्हणजे खंड पडते 15-20 दिवस, तसा खंड देईल.
हो.
पण पुन्हा काय होईल की ते लेवल करून टाकते पुन्हा शेवटच्या आठवड्यात.
हं. हो, हो, बरोबर.
आणखीन एक माहिती असं म्हणून सांगतो,
हं.
एक उदाहरण म्हणून सांगतो.
हो, हो, बरोबर.
जून महिना पाऊस नाही पडला, कोरडा गेला, शेतकऱ्याच्या पेरण्या नाही झाल्या.
हो, हो. हो.
जुलै कोरडा गेला, शेतकऱ्याच्या पेरण्या नाही झाल्या.
हं.
ऑगस्ट कोरडा गेला, शेतकऱ्याच्या पेरण्या गेल्या, पेरण्या नाही झाल्या. मग शासन काय करतंय, दुष्काळ जाहीर करायचं तयार लागतंय.
हो, बरोबर.
माझं म्हणणं आहे, हे कोणाचंच ऐकायचं नाही.
हं.
तुमच्या घरी कॅलेंडर आणलेलं आहे, 20 सप्टेंबरला असं गोल करून ठेवायचं.
हो. हो, बरोबर.
किती?
20 सप्टेंबर.
20 सप्टेंबरला दरवर्षी मला जसं कळतंय लहानपणीपासून समजा, तर बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होते आणि ते पाऊस आपल्या महाराष्ट्रात येणार आणि ते पाऊस पडणार मग
हां. हो, हो. हं, हं. हो, हो. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये होणारच, 20 सप्टेंबरला.
म्हणजे शेवटच्या आठवड्यात. हो, म्हणजे हे ठरलेलंच आहे निसर्गाचं.
हो, हो.
मग निसर्ग काय करते, कोणाला मरू देत नाही, म्हणजे सगळ्यांना वाटतं, म्हणजे शेवटी त्याला प्राण्याची काळजी, माणसाची काळजी, शेवटी त्याला काळजी असते.
हो. हो, बरोबर.
म्हणजे हे वाटल्यास लिहून ठेवा, बघा तुम्ही पुढचे यंदा पण त्या 20 तारखेला वाटल्यास सप्टेंबरला मला फोन लावा तुम्ही.
हं. हो, नक्कीच सर.
चालेल,
तर छान सर माहिती दिली शेतकऱ्यांना, धन्यवाद.
ठीक आहे.